तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय भारतीय रत्न प्रसाद तुम्हा आम्हाच नव्हे तर जगाचे खरे तसेच आजच्या आमरण उपोषणाला बसलेले रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे सर व ज्यांनी आज खूप मोठं आंदोलन छेडलं असे आमचे मोठे बंधू गंगाधर दादा गायकवाड व रिपब्लिकन सेनेचे प्रवक्ते प्रतीकजी मोरे साहेब व माझ्यासमोर थांबलेले सर्व बौद्ध अनुयायी, भीमसैनिक, भीमकन्या, आपल्या सर्वांना राहुल भाऊ चिखलीकर यांच्या क्रांतिकारी जय. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी माननीय प्राध्यापक राजू सोनसळे सर हे पाच प्रमुख मागण्या घेऊन बसलेले आहेत आणि आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या मागण्या काही अशा काही नाही देशाच्या वेगळ्या नाही. आमच्या मागण्या सरस आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा कलर हा सोनेरी असावा आणि का नसावा? कारण याच्या आधी लॉकडाऊन मध्ये यांनी जे दहा वर्ष होता सोनेरी कलर केला. मागल्या आयुक्ताला आम्ही भेटलो, बोललो, तेव्हा तो आयुक्त सांगू लागला की हा आमचा महानगरपालिकेमध्ये ठराव होत असतो आणि ठराव करून आम्ही हे जे काही महापुरुषाचे रंग बदलायचं काम करत असता. मग त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही ह्यावेळी ठराव घ्या आणि ठराव घेऊन काय जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचा पुतळा आहे तो सोनेरी करा. तर हे जातीवादी मानसिकतेमधून यांनी मुदामून केलं नाही आणि आज आमच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला सोनेरी करण्यासाठी आम्हाला उपोषण धरावं लागतात, म्हणजे ही खूप मोठी खंतीची गोष्ट आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, आहों से पत्थर पिघलेगा इस धोखे में मत रहना, तुम्हें कहीं इंसाफ मिलेगा इस धोखे में मत रहना, इस देश में तुम्हारा भी कहीं हिस्सा है यारो, लेकिन कोई बुला बुला के देगा इस धोखे में मत रहना. ह्या देशामध्ये सर्व काही आपलं आहे, पण आपल्याला ते मागण्यासाठी आंदोलन मोर्चे काढावे लागतात. म्हणून या महानगरपालिकेचा इथला जिल्हा कलेक्टरचा मी जाहीर निषेध करतो आणि आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, आता साहेबानं गंगाधर दादानं सांगलेले आहे, आम्ही खूप तीव्र आंदोलन करणार आहोत आणि रिपब्लिकन सेना व आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून आम्ही खूप मोठे मोठे आंदोलन छेडणार आहोत, अशी मी या शासनाला प्रशासनाला आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारतीय संविधान.